सुटला अडतीस सुटला या मैदानातला. आणि अडतीस मध्ये सहा गाड्यात लढत चालू आहे. धुळा उडतोय आदतचा. आदतचं मैदान आहे, आदतला वेगळं व्यासपीठ आहे. फक्त मास्तर चांगला पाहिजे आणि त्याच्यावर वाचणारा ड्रायव्हर सुद्धा तसाच पाहिजे. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली, कारण डोळ्याचं पारणं फिरणारी लढत पाहायला मिळाली.
पाड्याल रुद्रा, आड्याल सातेवाडीकरांचा सुंदर आणि इकडं थैमान लढत झाली.
घ्या एकोणचाळीस लावून घ्या.
हा प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर, आपण अक्षय मोरेंच्या गाडीवरती बसायला जायचंय.
वळा एकोणचाळीस. एकला जय भरत प्रसन्न गोडोली, दोनला बंडो मात्रे नांदवली डोंबवली, तीनला सचिन ड्रायव्हर अमरापूर, चारला धुतेवार रसना समाधान घाडगे मनोज शेठ घाडगे गड शिंदे, पाचला कैलासवासी शंभू फॅन्स क्लब पैलवान वरुण पाटोळे मायणी, सहाला क्वालिटी चिकन शॉप खटाव, सातला भैया ड्रायव्हर अमरापूर, आठला पिवळं वादळ सर्जा फॅन्स क्लब खिराडवांगी आणि नऊला सोन्या फौजी हिंगणगाव. हा एकोणचाळीस सुटतोय.
सोडा फौजी गाड्या सोडा, गट क्रमांक एकोणचाळीस सोडा.
आणि खाली दोनच गट राहिलेत, एक्केचाळीस ते पन्नास वाले. सोडा बैल, सोडा बैलाला पाणी करा आणि सज्ज व्हा. आणि मैदानाच्या समोर उभं राहून मैदान बघणारे आजूबाजूला चला बरमुडावाले. अय मैदानाच्या समोर बरमुडा.